लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूया. या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, कला ही ओरडतच बाहेर येते. तर अद्वैत खूपच चिडतो आणि म्हणत असतो, काय झालं एवढं चिरकायला? तर कला म्हणू लागते की माझ्या रूममध्ये उंदीर आहे असं म्हणतच तर अद्वैत म्हणत असतो, काहीही बोलते. अद्वैत हा बघण्यासाठी, स्वतः बघण्यासाठी रूममध्ये जातो आणि तिकडून ओरडतच येतो, खरंच आहे हिच्या रूममध्ये उंदीर. तर कला म्हणत असते, मी काय खोटं बोलते, माझ्यावर तुझा विश्वासच. असं म्हणतच दोघेजणही भांडू लागतात. तर आबा म्हणत असतात, तुम्हाला वेळगीळ काही कळते की नाही, कधीही भांडायला लागतात आणि कलाही कुठे झोपेल? आता सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न. तर सर्वच जण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर कला मात्र कुठे झोपणार हे कुणीच सांगत नाही. तर आबा म्हणू लागतात, तुम्ही दोघेजणे नवरा बायको आहात, मग एकाच रूममध्ये झोपण्यास काही प्रॉब्लेम नाही असं म्हणत आबा तिथून निघून जातात. तर कला ही धावतच जाते आणि बेडवर झोपते. तर अद्वैत चिडतच म्हणत असतो, उठ, हा बेड माझा आहे. तर कला म्हणत असते, आता मी झोपणार कारण माझी पाठ दुखते असं म्हणतच कला गपचूपपणे झोपी जाते. तर अद्वैत मात्र तिच्या उशाशी बसून राहतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.